भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकेगाव गावामध्ये एक महिला रजिता बिल आणि ते झोपून होतं, त्याच्यासोबत एक त्याचं 8 महिन्याचं बाल पण होतं. अशा अंदाजे 23 एप्रिल रोजी रात्री अंदाजे 2 वाजता कोणतरी अज्ञात इसमाने येऊन त्यांचं 8 महिन्याचं बाल घेऊन गेले म्हणून तक्रार प्राप्त झालं. त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचे गुन्हा दाखल केला आणि आम्ही काही टीम्स बनवलेल्या होत्या. टीम्स बनवलेल्या काल त्याचे डिटेक्शन झालेलं आहे आणि त्या 8 महिन्याचा बालांना पण आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्या आईवडिलांचा हातात दिलेला आहे. या पूर्ण प्रकरणामध्ये मुंबईचा एक महिलांना अडॉप्टेशन करण्यासाठी एक छोटा बाल पाहिजे होता आणि इथलं भुसावळला राहणारा एक रीना कदम म्हणून एक महिला आहे. ही महिला एक अनाथ आश्रम चालवते. तिला मागितलं होतं, अशा जरी कोणी बाल असेल आम्हाला अडॉप्टेशन करायचं म्हणून विचारलं होतं. मग ही रीना कदम या एरियामध्ये परिसरात असलेलं काय गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या मुलांना लोकांना अशी गोष्टी सांगितलं. अशी गोष्टी सांगितल्यावर जे गुन्हेगारी प्रवृत्ती असलेलं 2-3 लोकांनी मिळून या बालांना उचलून घेऊन गेलं आणि ही रीना कदमचा हातात दिला. रीना कदमनी मुंबईपर्यंत घेऊन गेला आणि त्या कपूलला या छोट्या बालांना दिलं होतं आणि देऊन म्हणजे त्याचा पूर्ण व्यवहार, आर्थिक व्यवहार देखील झालेला आहे 3,80,000 रुपयाचा. त्याच्यानंतर पोलिसांनी तर पूर्ण तपास चालू असताना जे या विषयावर इन्व्हॉल्व असलेल्या लोकांना विचारपूस वगैरे झालं, त्यांना अंदाज आला की पोलीस आता आपल्यापर्यंत पोहोचत आहेत म्हणून परत मुंबईवरून इथं बालांना आणलं होतं आणि परत अनाथ आश्रमला ठेवलं. त्या दरम्यान आपल्या पोलिसांनी त्या अनाथ आश्रमावर छापा टाकला आणि बालांना आम्ही ताब्यात घेतलं. आणि ह्यामध्ये इन्व्हॉल्व असलेला आरोपी आहे दीपक परदेशी, याच्या विरोधात आधीचा घरफोडीतला गुन्हा आहे. अमित परिहार यांच्या विरोधात मर्डर आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा आहे आणि जय ठाकूर ह्याच्या विरोधात देखील मर्डर, रॉबरी आणि अटेम्प्ट टू मर्डर अशी गुन्हा आहे. आणि आणखी एक आरोपी आहे कुणाल वाघ आणि आपलं मुंबई नंदुरबार पोलीसमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त असलेला बालू इंगलेचा देखील याच्यामध्ये रोल आहे.
सर, कोण?
जीवन स्पर्श फाउंडेशन म्हणून अनाथ आश्रमाचं नाव आहे, ते भुसावलमध्ये आहे.
सर, निवडणुकीच्या संदर्भात आपली कशी तयारी सर? निवडणुकीच्या
आचारसंहिता आपला 16 मार्च रोजी लागू झाल्यापासून आपला अलग अलग प्रतिबंधक कारवाई घेतलेला आहे आणि 107च्या अनुषंगाने 4046 कारवाई करण्यात आलेलं आहे. 108 CrPC अंतर्गत 5 कारवाई, 109 CrPC अंतर्गत 130 कारवाई आहे, 110 CrPC अंतर्गत 540 कारवाया आणि सेक्शन 93 मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट त्याच्या अंतर्गत 324 कारवाया आणि जे तडीपारीचं कारवाई आहे जे महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अनुषंग अंतर्गत करतायत 55, 56 आणि 57, त्याच्यामध्ये सर्व मिळून 51 लोकांना तडीपारी करण्यात आलेलं आहे. MPDA अंतर्गत 15 लोकांना कन्व्हिक्शन देण्यात आलेलं आहे आणि मोकाचा एका गुन्ह्यामध्ये मोका कलम अंतर्गत कारवाई केलेलं आहे आणि 149 CrPCचा नोटीस 3250 लोकांचं पण 149चं नोटीस दिलं. सर्व मिळून 8330 लोकांच्या विरुद्धात प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेलं आहे. आणि या दरम्यान नॉन बेलेबल वॉरंटचं ओव्हरऑल 2764 लोकांचं नॉन बेलेबल वॉरंट बजावणी देखील केलेलं आहे आणि काय रिकव्हरी आणि सीझर्स पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आर्म्स ॲक्टच्या अंतर्गत 325 म्हणजे जे देशी कट्टे असो किंवा पिस्टल असो असे 5 कारवाई केलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 फायर आर्म्स आणि काडतूस जप्त करण्यात आलं आणि 425 म्हणजे चाकू, तलवार अशा गोष्टी 12 जप्त करण्यात आलेल्या आहे. दारूबंदीमध्ये 738 केसेस केल्या आणि त्याच्यामध्ये सर्व मिळून अंदाजे 1 करोड 7 लाख रुपयाचा दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गांजामध्ये 4 केसेस केलेलं आहे आणि त्याची किंमत अंदाजे 10,77,000 आहे. गुटखामध्ये 14 केसेस केलेलं आहे, त्याच्या सर्व मिळून अंदाजे किंमत आहे 1,79,000 रुपयाचा, 79, सॉरी, गुटखामध्ये 14 केसेस आहे, 1 करोड 79 लाख रुपयाचा किंमत आहे. आणि मौल्यवान वस्तू म्हणजे काही ठिकाणी चेकिंगमध्ये गोल्ड सापडण्यात आलेले होत्या, त्याचा अंदाजे किंमत 20 लाख रुपये आहे. आणि MDचं 2 केसेस केलेलं आहे, त्याचं 82 लाखाचा किंमत आहे. सर्व मिळून 4 एक करोड रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आपल्या निवडणुकीसाठी
निवडणुकीसाठी आपल्याकडं आत्ता एक BSFचं कंपनी आलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक CSFचं कंपनी आलेलं आहे आणि कर्नाटका स्टेट आर्मड पोलीसचा एक कंपनी आणि केरला स्टेट आर्मड पोलीसचा 2 कंपनी आत्तापर्यंत आलेलं आहे. यांचा हे जे कंपनी आहे इलेक्शन वोटिंग डे म्हणजे 13 मार्चपर्यंत रूट मार्च सर्व ठिकाणी रूट मार्च करण्याची आणि नाकाबंदी, एरिया डॉमिनेशनचा काम आम्ही करणार आहे.
13 मेपर्यंत सर.
सॉरी, 13 मेपर्यंत.
परत द्या सर.
सॉरी, हां.
जळगाव शहरामध्ये अवैध जे आहेत त्यांच्यावर कारवाई झालेली आहे का?
तेच मी आता आकडे सांगितलं होतं, जे अवैध दारू वगैरे, तेच मी आकडे सांगितलं होतं. आता सांगितलं तेच आकडे आहे.
निवडणुकीच्या काळात सर काही गुन्हे दाखल झाले का? जसं फेक न्यूज वगैरे असे काही गुन्हे दाखल झाले?
हां, फेक न्यूजच्या अनुषंगाने काय झालेलं नाही आहे.
आचारसंहितेचा बंद.
आचारसंहितेचा एक गुन्हा दाखल झाला आहे जामनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, जे विनापरवाना काहीतरी सभा घेतलं होतं, त्याच्या अनुषंगाने झालं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.